वीस मार्चला सायंकाळच्या सुमारास ठक्कर बाजार येथे विजय नीलमचंद गेहलोत या परिसरात राहणारा शुभम जगताप याने किरकोळ कारणावरून विजय गेहलोत याच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅपी होली म्हणत लायटरच्या सहाय्यानं पेटवून गंभीर जखमी केलं आणि याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिकच्या ठक्कर बस स्थानकात सफाई कर्मचाऱ्यावर पेट्रोल ओतून दिले होते पेटवून. सफाई कर्मचारी विजय गेहलोत याचा नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. हॅपी होली म्हणत अंगावर पेट्रोल टाकून सफाई कर्मचाऱ्यांना दिले होते पेटवून. साठ टक्के भाजलेल्या सफाई कर्मचाऱ्याचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू. आरोपी शुभम जगताप याला तात्काळ अटक. घटनेच्या काही तासात पोलिसांनी घेतलं होतं ताब्यात. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.